नमस्कार, आज आपण रांगोळीचे प्रकार पाहूयात. भारतीय संस्कृतीत रांगोळी ही सजावटीची कला आहे, जी मुख्यतः सण, उत्सव, लग्न, धार्मिक प्रसंगी काढली जाते. पारंपरिक रांगोळी ही भाताच्या पीठ, रंगीत पावडर, फुले, पाने, चुना वापरून तयार केली जाते. काही पारंपरिक रांगोळीचे आपण आज प्रकार पाहूयात. संस्कृत रांगोळी सुबक, सममितीय, जटिल भूमितीय आकार. प्रसिद्ध महाराष्ट्रात आणि कोकण, पुणे, नागपूर येथे भात, पीठ, चुना, रंग याचा वापर करून काढली जाते. कोलम हे तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक यामध्ये काढले जाते. अल्पना हे पश्चिम बंगाल, ओडिसा यामध्ये या राज्यात काढलं जातं. मुग्गू हे आंध्र प्रदेश, तेलंगणा या ठिकाणी काढलं जातं. संक्रांतीला 15 ते 15 ठिपक्याची मोठी मुग्गू काढली जाते. आरिपण हे बिहार, झारखंड हे मिथिला परंपरेनुसार काढलं जातं. लग्न, कोजागिरा, छटपूजा यासाठी हे काढलं जातं. चौकपुरण चौकोनी आकारात भरलेले नमुने उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, लग्न आणि गृहप्रदेश प्रवेश यासाठी काढलं जातं. यामध्ये स्वस्तिक, ओम, पद्म काढलं जातं. झुंटी त्रिकोणी आणि त्रिशूल आकाराची रांगोळी असते. गुजरात आणि राजस्थानामध्ये नवरात्री आणि दिवाळीला काढलं जातं. फ्री हँड रांगोळी ही संपूर्ण भारतभर कुठेही काढली जातं. गणपती, लक्ष्मी, कृष्णलीला यामध्ये काढले जातात. आजकाल पारंपरिक रांगोळीमध्ये ठिपक्याची रांगोळी ही आधुनिक शैली लोकप्रिय होत आहे, जिथे डॉट्स जोडून 3D effect तयार केला जातो. तुम्हाला कोणत्या प्रकारची रांगोळी काढायची आहे ते नक्की सांगा, डिझाईन सुचवू शकता. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
না, তুমি বলো, তুমি বলো.